भाऊ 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 एक मिनिट भाऊ.
भाऊ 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 भाऊ
काय विषय काय त्याचा काय विषय?
भाऊ, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार आहे भाऊ, काय सांगणार भाऊ?
मला काहीच माहिती नाही, मला काहीच माहिती नाही.
हा?
मी दिवसभर लग्नात फिरतो, त्यामुळे आपला विषय नाही.
नाही, पण ते एकत्र येणार आहे दोघं भाऊ, काय सांगणार?
नाही, मला या संदर्भामध्ये काही माहिती नाही. मी सकाळपासून लग्न लोक पन्नासशेवर लग्न होते, त्यामुळे मला त्याचं एकत्र येणार आहेत नाही येणार आहे त्या बाबतीत मला काही माहिती नाही. आणि तसं दोघे नेत्यांची मला काही फार संबंध नाहीच आहे, त्यामुळे मला माहीत नाही.
ते भाऊ आज एकत्र आले.
किरकोळ वाद सोडले तर महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येऊ असं म्हणतायत.
आता तो त्यांचा प्रश्न आहे दोघांचा, आपण काय सांगणार त्याच्यामध्ये? त्यांच्या मनामध्ये काय आहे, काय करणार काय नाही, ते दोघंच ठरू शकतील. पण मला या बाबतीमध्ये खरोखर काहीच माहिती नाही.
हो, खडसेंनी तुम्ही दिलेल्या नोटीसीला काही उत्तर दिलंय का?
उफ. काय नाव घेतलं यार, काय नाव घेतलं यार,
भाऊ भाऊ एक एक मिनिट, एक एक
जाऊ दे ना आता, चला. हं, काय सांग ना काय?
एक एक भाऊ काय उत्तर दिलंय का?
नाही नाही, हे आता तुम्ही त्यांना विचार दिला की नाही म्हणून मला कशा विचारताय?
भाऊ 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 हा एक मिनिट, चला.
येऊ का दोन मिनिटं?
धन्यवाद.
त्यांनाच विचार दिला की नाही म्हणून मी काय सांगितलं, का नाही सांगितलं तुम्हाला?
हा हा.
का मी नोटीस दिली त्यांनी उत्तर द्यावं आता.
अ, भाऊ अ, बीडमध्ये परत एकदा म- महिला वकिलांवर हल्ला झालाय भाऊ, काय सांग?
महिलावर हल्ला झालाय.
परवाचा विषय आहे तो, जुना झाला तो, तो परवाचा विषय आहे.
हा पण काय?
आता माझा कोण टाकायचं केवढा रणकुंदन चाललेला आहे.